जनसेवेची देशातील पहिली योजना संपूर्ण मतदारसंघात राबवण्यासाठी मतदान करण्याचं तेजस डाकी यांची घोषणा. अपक्ष उमेदवार श्रीकन्या डाकींना निवडणुकीत विजयी करण्याचं केलं आवाहन. श्रीकन्या तेजस डाकी यामुळे उरण विधानसभा क्षेत्रात तिहेरी लढत होणार आहे. श्रीकन्या तेजस डाकी यांनी कुटुंबाच्या समाजसेवी विचारानं आपली राजकीय लढाई दृढ केली आहे. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून त्या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. उलवे येथे त्यांची यशस्वी जाहीर सभा पार पडली. या सभेत शेकडोंच्या संख्येने महिलांनी गर्दी करीत उरणची लाडकी लेक आमची लाडकी बहीण असा उल्लेख करीत श्रीकन्या डाकी उरण विधानसभा क्षेत्रातून विजयी होतील असा नारा दिला. यावेळी उमेदवार श्रीकन्या डाकी यांचे पती तेजस डाकी, सासरे माजी सरपंच कैलास डाकी, मनोहर म्हात्रे, शुभांगी शिंदे, सौ गीता, सौ कांबळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी तेजस डाकी यांनी उरण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बालदी यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडत तर माजी आमदार शिवसेनेचे उमेदवार मनोहर भोईर यांना देव माणूस म्हणत भोईर बाबांनी त्यांच्याजवळ अवतीभोवती फिरणाऱ्या अस्वलांपासून सावध राहण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला.
निवडणुका आल्या की ज्या पद्धतीने ही नेते मंडळी विकासाच्या गप्पा मारतात, खरोखर अजब वाटतोय, चीड येतोय, राग निर्माण येतोय की ज्या पद्धतीने आमच्या उरणचा विकास खुंटलेला आहे, आमचा उरण विकासापासून वंचित राहिलेला आहे. अशा उरणच्या विकासासाठी तुम्ही 4000, 5000, 10,000 कोटी आणले सांगतात. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. मित्रांनो, तुम्हीच सांगा, एखादा जर हिरो असेल, एखादा जर हिरो असेल, कोई अगर एक्टर है, सलमान खान हो, शाहरुख खान हो, वो आपको बोलता है क्या कि मैं हीरो हूं? बोलता है क्या आपको कि मैं हीरो हूं? लोग बोलते हैं कि हीरो जा रहा है. सही है या गलत है? त्याच्यामुळं एखादा जर व्यक्ती जर ओरडून ओरडून सांगतोय मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केलं, तर समजायचं यांनी भकास केलेला आहे. यशस्वी ताईवर जे काय प्रमाणात हल्ला झाला, ज्या गोष्टीमुळे तिला प्राण गमवावा लागला, नावाखाडीच्या एका मुलीवर हल्ला झाला, अनेक महिलांचे प्रेत जंगलात इकडे तिकडे सापडत आहेत. मुलींमध्ये, महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. रात्री अपरात्री फिरताना तिला 100 वेळा विचार करावा लागत आहे. अशा आमच्या उरणला भकासाकडे नेऊन तुम्ही विकासाच्या जर गोष्टी करत असाल तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
एखाद्या घरात एकटा कर्ता पुरुष असतोय, दोन चार पोरं असतात, आई वडील असतोय, पत्नी असतोय आणि अचानक त्या व्यक्तीला जर कंपनीतून कामावरून कमी करण्यात येतोय, तर तुम्ही विचार करा, त्या घराचा, त्या संसाराचा विकास झाला की भकास झाला? आज हजारो कामगार बेरोजगार झालेले आहेत. यांची दिवाळी एकदम मस्त मजेत जातोय, ब्रँडेड गाड्यात फिरतात ते, ब्रँडेड कपडे घालतात, ब्रँडेड वॉचेस वापरतात. त्याच्यामुळे यांना असं वाटतंय की उरणचा विकास झालाय. अहो, उरणचा नाही विकास झाला, तुमच्या स्वतःचा विकास झालाय. पजेरोवरून तुम्ही रेंज रोव्हरवर पोहोचलेले आहात. हा उरणचा विकास नाही, हा स्वतःचा विकास आहे. आपल्या आगरी कोली जो मराठी समाज आहे, हा समाज हा दिलदार, मोठ्या दिलाचा आहे. आपण सर्व काही करू शकतो, पण जेव्हा आपण राज्याच्या बाहेर जाऊ ना, अनुभव घ्या. 100 मतं पडणार नाहीत, पण 100 बांबूचे फटके 100 आपल्या याच्यावर, कमरेवर पडतील. हा तरुणांनी विचार केला पाहिजे. आज दिबा पाटील साहेबांचा राजकारणामध्ये मोठा प्रमाणात उपयोग केला. अनेक नेते मंडळी, तरुण पुरुष मिठू मिठू पिटू पिटू नुसतं बोलायला लागले होते. मला वाटलं, साला खरोखर दिबा पाटील साहेबांवर यांचं प्रेम आहे आणि खरोखर यांना त्यांचं नाव मिळावं ही त्यांच्या मनातली इच्छा आहे. पण आज बघतोय तर काय, त्या बालदीन साहेबांच्या स्टेजवर आपले मिठू मिठू पोपट बोलणारे त्याच्या गळ्यात त्याची काय बोलतात पट्टा घालून बसलेले आहेत. अरे, जनाची नाही मनाची तरी लाज बाळगा. काय करतोय आपण, काय चाललंय? आणि जे बडाया मारतात, आम्हाला जातपात नको, हे नको, अरे जा राजस्थानमध्ये निवडणूक लढवा, 100 मतं नाही मिळणार, पण कसे बांबूचे फटके लोक देतील बघा. आपण आपल्या आगरी कोली कराडी समाजाने किती दिलदारपणा दाखवायचा. यांचे पैसे घेऊन जर तुम्ही मतदान करणार असाल तर तुमचा परिवार सुख समृद्धीकडे नाही जाणार, तुम्ही अधोगतीकडे जाणार. यांचा पैसा हा हरामाचा पैसा आहे. त्याच्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे, या हरामाच्या पैसाला कोणी हात घालू नका. या तीन नेत्यांना मी चॅलेंज देतोय. जो तो आपल्या पक्षाची बडाई मारतोय, मी 20,000 देईन, मी 25,000 देईन, मी या तीन नेत्यांना चॅलेंज देतोय की तुम्हाला तुमच्या आई वडिलाची शपथ आहे, तुम्हाला तुमच्या आई वडिलाची शपथ आहे, पैसे न वाटप करता निवडणूक लढवा. तुमचा डिपॉझिट जर तेजस डाकीनी जमा नाही केला ना, तर माझं नाव बदलवीन.